फ्रेंड्स, कसे आहेत सगळे? मस्त ना? तर मी पण मस्त आहे आणि आशा करते की तुम्ही देखील मस्त असाल, मजेत असाल आणि एकदम खुशीत असाल. तर मी तसं रोज प्रयत्न करते की आज व्हिडिओ टाकेल, आज व्हिडिओ टाकेल, पण काय करू आहे ना, मागे लागलेल्या जबाबदाऱ्या ज्या आहेत ना आणि काही गोष्टी आहेत अशा ना की त्यांच्यातून पिच्छा सुटत नाही आणि ना मग पूर्ण दिवस असाच वायाला जातो. एकतर घरातलं करा, त्यानंतर मग हे डोक्याला असलेले ताप, त्यानंतर मग काय बोलायचं सोडून दे. तर मी मस्त आज नायराला सोडून आले, त्यानंतर मग मस्त माझी कामाला लागले होते. तर सगळ्यात अगोदर नायराला सोडून आल्यानंतर स्वयंपाक वगैरे आवरून घेतला, डस्टिंग करायला घेतलं, झाडून वगैरे घेतलं घर मस्त असं. कारण मला मस्त असं एकदा घर झाडून घेतलं ना की मग नंतर ते ओलं ओलं होत राहतं ना, त्यामुळे मला एकदा स्टार्टिंगला कामाच्या झाडू मारून घेतला, एकदम घर डस्टिंग करून घेतलं की बरं पडतं, म्हणून मग मी सगळ्यात अगोदर तेच करून घेतलं. तर मी नायराला मस्त सकाळी छोलेची भाजी आणि चपाती दिली होती, कारण आज मी थोडी गडबडीत होते, मला पुढे थोडं आणखीन काम होतं, त्यामुळे मला जरा जास्त घाई होती. मग ना अशी घाई असली की माणूस विचार करतो नाही घरात इतर कोणी असतील त्यांनी मदत करावी, पण आपलं नशीब खराब आहे <laughs> त्या बाबतीत असंच म्हणायला हवं ना. आपलं नशीब तेवढ्या गोष्टीमध्ये हे नाही आहे, आपल्याला मदत करण्याची म्हणजे मदत कोणी करेल अशी अपेक्षा नाही ठेवायची, फक्त आपण सगळ्यांसाठी अवेलेबल राहायचं, हे आपल्या नशिबात ही गोष्ट चांगल्या प्रकारे लिहिलेली आहे. चला असो. तर मग मस्त असं आहे ना, मी माझी कामं आवरून घेतले. सगळ्यात अगोदर नायराचं जे झालं, त्यानंतर मग मी माझं डस्टिंग वगैरे करून घेतलं. मग मी आहे ना किचन आहे ना, मी एकदा भांडे घासले की, कारण बेसिनमध्येच प्यायचं पाणी भरायचं असतं ना, म्हणून मग एकदा भांडे घासून झाले ना की बेसिन चकाचक झालेलं असतं, म्हणून मग मी लगेच तिथे प्यायचं पाणी भरून घेते. आणि पाणी भरता भरता आहे ना माझे हे कामं चालूच असतात. एक साईडला पाणी भरायचं, दुसऱ्या साईडला झाडाला पाणी घालायचं, तिसऱ्या साईडला मी पाणी बादली वगैरे काहीतरी भरायला बाथरूममध्ये लावलेले असते, ते पण एकत्रच करत असते. तर असं करत करत आहे ना मग माझी कामं पटापट होऊन जातात. तर मस्त असं हे झालं की सगळं मग किचन लगेच धुवून घेतला आणि मस्त असं आता किचन चकाचक बघितल्यानंतर मनाला एवढं सुकून येतो ना. तर रोज जेव्हा डबे बनतात, सगळं स्वयंपाक होतो ना, तेव्हा किचनवर आहे ना आज तरी कमी होतं, याच्यापेक्षा डबल राडा असतो. हे सगळं काढता काढता आहे ना 11 साडेअकरा होऊन जातात. म्हणजे सकाळी 5:30ला जे सुरुवात होते किचनमधली ना, तर ते सगळं संपतं कधी किचन 11:30 वाजेपर्यंत. त्यानंतर मी मस्त असं आहे ना साबणाचा फेस केला होता. कोण कोण लहानपणी असे फेस करून खेळलेले मला नक्की कमेंट करून सांगा. तर मला खूप आवडायचं हे असं साबणाच्या हाताने फुगे बनवायचं ना, ते मला लहानपणी खूप आवडायचं. पण आता मी हे खेळायला नव्हतं बनवलं, तर मी हे बनवलं आहे. मला चादरी भिजायला घालायचे आहेत, कारण चादरी उद्या धुवायच्या, तर मग मी अगोदरच्या दिवशीच भिजायला घालते आणि मग मशीनमध्ये हे करते. आणि खरं सांगते, कपडे कितीही माणूस सांगत असेल ना टोमणे देऊन देऊन की कपडेला धुवायला आमच्या घरात मशीन आहे, आमच्या घरात मशीन आहे, तर त्यांना मी एक गोष्ट सांगू इच्छिते की तुमच्या घरात मशीन जरी असली ना कपडे धुवायला, तर तिने कितीही कपडे धुतले ना तरी कपडे सुकवण्यासाठी घरातली बाई किंवा सून जी असते ना तीच लागते. ते कपडे सुकवण्यासाठी पण, वरचे कपडे सुकलेले काढण्यासाठी पण आणि घड्या करून कपाटात ठेवण्यासाठी पण. तर असं काही नाही आहे की मशीन आहे म्हणून कपड्याचं तिला काहीच करावं लागत नाही, सगळ्या गोष्टीतलं काही ना काही करावंच लागतं. चला असू दे, बोलणाऱ्यांची तोंड आपण धरू शकत नाही, त्यामुळे हल्ली विचार करते. पण नाही, काही गोष्टी सांगणं जरुरी आहे, कारण खूप मुलींबरोबर ह्या गोष्टी घडत असतील. कुठल्या कुठल्या गोष्टींवरून काय काय त्यांना ऐकावं लागत असेल ना, त्यांनी कधी आयुष्यात विचार पण केला नसेल की आपल्याला नंतर जाऊन ह्या सगळ्या गोष्टींवरून ऐकावं लागेल. अशा गोष्टी असतात की आपल्याला त्याचा कधीच अनुभव नसतो, पण त्या गोष्टी पण टोमण्यात असतात असं. तर मी मस्त आहे ना, आज नायराच्या पप्पांना जायचं होतं श्याम दरबार म्हणजे खाटू श्याम बाबांच्या दर्शनाला जायचं होतं, राजस्थानला जाणार होते ते. त्यासाठी मग त्यांना आहे ना संध्याकाळची ट्रेन म्हणजे रात्रीची ट्रेन लेट होती, पण त्यांना आहे ना तिकीट नव्हतं भेटलं, म्हणून मग त्यांना लवकर जायचं होतं. तर त्यांना डबा द्यायचा होता, म्हणून मग मी विचार केला आता काय देऊ काय देऊ. मग त्यांचा एक फ्रेंड चपात्या घेऊन येणार होता, कारण माझं चपातीचं पीठ संपलं होतं आणि आहे ना आज फ्रायडे होता, दळण पण होणार नव्हतं आणि जे पिठाचं दुकान आहे ते पण बंद होतं. त्यामुळे मग एखादा दुसरा जो मित्र येणार होता त्याला सांगितलं तू चपाती घेऊन ये. मग मी त्यांना म्हटलं मी तुम्हाला मस्त असं सुक्कं भरलेलं वांगं बनवून देते, ते तुम्ही घेऊन जा, म्हणजे ते संध्याकाळपर्यंत खराब पण होणार नाही. आणि तुम्ही पण जर प्रवासाला जाणार असाल कुठे ना तर असं वांगं बनवून न्या, खरोखर सांगते इतकं टेस्टी लागतं आणि ना हे खराब पण होत नाही. तर मी आज सकाळी नायराला सोडायला गेले ना तेव्हा हे असे छोटे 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 चिंटे चिंटे वांगे घेऊन आले होते. सॉरी. तर मग मी घरी आले नाही, तर मग मी वांगे बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर थोडे शेंगदाणे भाजून घेतले, त्यानंतर थोडंसं खोबरं भाजून घेतलं, त्याच्यामध्येच थोडंसं मिरची आणि लसूण आहे ना ते पण त्याच्यामध्ये थोडंसं असं परतून घेतलं. परतून म्हणजे ड्रायमध्ये हे करून घेतलं, थोडंसं भाजून घेतलं, तेल वगैरे काही नाही घातलं. त्यानंतर ते वाटून घेतलं, त्याच्यामध्ये मग मसाले घातले, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला, आमच्याकडे जास्त मसाले खात नाहीत, त्यामुळे मग मी फक्त गरम मसाला, हळद, मीठ आणि थोडंसं लाल मिरची पावडर घातलं, बस. त्याच्या व्यतिरिक्त काही घातलं नव्हतं. तुमच्याकडे असतील मसाले तर तुम्ही आवडीने घाला, टेस्ट चांगलीच येणार. आणि मस्त असे वांगे कापून घेतले आणि त्यांना आहे ना मीठ लावायचं थोडंसं वांग्याला आणि त्याच्यामध्ये तो जो मसाला आहे ना आपण केलेला तो मस्त असा भरून घ्यायचा आणि खूप असा दाबून दाबून खूप जास्त भरायचा नाही, अलगद थोडासाच भरायचा, जेणेकरून आहे ना ते हलवताना एकदम असं बाहेर सगळा मसाला मसाला होणार नाही. असा खूप जास्त भरायचा नाही, लिमिटमध्ये भरायचा, पण छान असा भरून घ्यायचा. तर मस्त असं ते जे आपण वाटण केलेलं होतं ना ते भरून घेतलं आणि आता एवढंसंच उरलेलं होतं.
त्यानंतर कढई गरम व्हायला ठेवायची. सगळे वांगे भरून झाले की कढई गरम व्हायला ठेवली आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं तेल घालायचं. जास्त एकदम असं तेल पण नाही, कारण प्रवासाला न्यायचं, मग ते पुन्हा तेल सगळं डब्यांमध्ये दिलं की ते डब्यातलं तेल गळत राहतं. त्यामुळे ना तेल पण एकदम असं विचार करूनच घालायचं, जेणेकरून फक्त वांगी फ्राय होतील आणि तेल बिलकुल तिथे दिसणार नाही, याप्रमाणेच घालायचं. तर थोडंसं तेल घातलं आणि मस्त असे वांगे आहे ना त्याच्यामध्ये आहे ना स्टार्टिंगला त्याच्यामध्ये वांगे घालायचे. तेलामध्ये थोडंसं जिरं घातलं, थोडेसे मसाले घातले, जेणेकरून ना वांग्यांना थोडंसं वरून पण मसाला लागेल म्हणून जिरं, फक्त जिरं तडतडलं ना की त्याच्यामध्ये लाल तिखट घातलं, थोडीशी हळद घातली आणि मस्त असं त्याच्यामध्ये ना वांगी जे आपले आहेत ना ते घालायचे आणि फास्ट गॅस करून मस्त असं त्याच्यामध्ये 5 मिनटं आहे ना थोडेसे असे उलटे पालटे करून असे परतून घ्यायचे, जेणेकरून त्यांच्यावर आहे ना ते काळे असे डाग येतात. ते मग तेव्हा आहे ना खूप मस्त असे वांगे भाजल्यासारखे होतात आणि एकदम छान टेस्ट लागते. ते बघा जिरे घातले, आता जिरे मस्त फुलले तडतडले की त्याच्यामध्ये थोडीशी हळद घाला, अर्धा चमचा थोडीशी घातली आणि त्याच्याच बरोबर लाल तिखट घालायचे. तर मी लगेच आंघोळ करून आणि मग बनवायला लागली होती. सगळे सकाळचे घरातले कामं झाले आणि त्याच्यानंतर मला नायराला घ्यायला पण जायचं होतं, म्हणून म्हटलं पहिलं सगळ्यात अगोदर वांगी बनवून घ्यावी, कारण मला येईपर्यंत त्यांना पण जायची घाई होती. तर एकदम बारीक गॅस करून टाकला आणि त्याच्यामध्ये ना हे लाल तिखट घातलं, थोडंसं हळद घाला, थोडंसं गरम मसाला घालायचा असेल तर तो घाला. माझ्याकडे जे मसाले होते ते मी थोडंसं घातलं, थोडंसं गरम मसाला, लाल मिरची पावडर आणि मस्त वांगी घालून आहे ना थोडेसे असे खूप जास्त हलवायचे नाहीत, नाहीतर मग मसाला सगळा इथेच आपला डिच्चू मारून देईल, म्हणून तसं करायचं नाही. वांगे घालायचे आणि परतून परतून घ्यायचे, परतून म्हणजे अलगद हलवून घ्यायचे, उलटे पालटे करून आहे ना 5 मिनटं तरी असे ते फास्ट गॅसवर परतून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर मस्त असं आहे ना झाकण ठेवायचं आणि गॅस बारीक करायचा. वाटल्यास आहे ना ते जर लागत असतील ना तुमच्याकडे, काय आपल्याकडे नॉनस्टिकचं कढई नाही आहे, नॉनस्टिकमध्ये ते लागणार नाही, ते मस्त शिजूनच निघतील. पण आपण तेवढे श्रीमंत नाही आहे, आपण गरीब आहोत, त्यामुळे आपल्याकडे ह्या अशाच कढई आहेत. तर मग आपण काय करायचं, आपण आयडिया करायची, वरून आहे ना थोडंसं झाकणामध्ये पाणी ठेवायचं आणि झाकण त्याच्यावर ठेवून द्यायचं, म्हणजे ते वांगे आहे ना खाली जळत नाहीत आणि मसाला पण जळत नाही आणि छान असे ते शिजतात पण, आणि आपल्याला त्याच्यामध्ये बिना पाणी घालता शिजवून घेता येतात. त्यामुळे ना आपण पण थोडंसं दिमाग लावायचं. तर आपल्याकडं नाही आहे जर नॉनस्टिकची कढई तर मग काय करायचं, काहीतरी दिमाग तर लावावंच लागेल ना. ते बघा असं मी फास्ट फास्ट म्हणजे फॉरवर्ड केलं नाही तर तुम्ही पण असे फास्ट फास्ट वांगे करताल आणि मसाला सगळा बाहेर निघून पडेल आणि वांगे असे उघडे पडतील. असं करू नका. मी फॉरवर्ड केला होता फास्ट म्हणून ते तसं दिसत होतं. तर मस्त असं परतून घेते. आता त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि वाटल्यास तर थोडंसं पाणी त्याच्यावरती झाकणावरती ठेवा आणि हे करा. तर मी झाकणावर पाणीच ठेवलेलं होतं, पण मला कळलं नाही ती क्लिप कशी काय गेली आणि कशी काय नाही. तर हे बघा, हा मसाला लगेच टाकून घ्यायचा नाही, एवढासाच मसाला उरला होता, पण तो लगेच टाकला ना तर तो पण मग लगेच जळायला लागतो. तर मस्त पाणी टाकून आहे ना झाकणावर ठेवलं होतं आणि ते पाण्याची क्लिप कुणीकडं गायब झाली माहिती नाही. मध्ये मध्ये थोडंसं खोलून कढई उघडून आहे ना थोडं थोडं मध्ये हलवून घ्यायचं, जेणेकरून ते जळणार नाहीत आणि एकदम मसाला असा काळा काळा करपल्यासारखा होणार नाही. यामुळे ते मध्ये मध्ये हलवून घ्यायचे. आणि हे आपण आहे ना हे वांगी, अशी वांगी मस्त असं भाकरीबरोबर खाण्यासाठी, तुम्हाला सांगते डाळ भाताबरोबर खाण्यासाठी, खिचडी भाताबरोबर खाण्यासाठी पण एकदम टेस्टी. पण फक्त एवढं ध्यानात ठेवायचं की वांगे आहे ना आणताना निवडून आणायचे, बारीक बारीक आणि एकदम असे कोवळे कोवळे वांगे असतात ना तसे वांगे आणायचे, जेणेकरून आहे ना ते खरोखर खूप टेस्टी बनतात. बघा ना किती छोटे छोटे चुटले चुटले वांगे होते ना, म्हणून ते मस्त बनले होते. तर मग मस्त मी वांगी बनवून झाल्यानंतर मी माझी आपली तयारी केली आणि म्हटलं आता चला आपला आपला टाईम झाला आहे नायराला घ्यायला जायचा, आपण निघून जावं. मग मी माझी माझी तयारी केली आणि निघालेले होते नायराला घ्यायला, कारण इकडे घरी आई होत्या, मग त्या डब्यात भरून देणार होत्या. ते बघा आज आमच्याकडे एवढा बोजा होता, कारण आज स्केटिंगचा दिवस होता, त्यात बॅग, टिफिनची बॅग आणि हे सगळं घेऊन हे 3 माळे चढायचं म्हणून आहे ना म्हटलं ना तर माझं तर खरोखर ना खूप वजन कमी होतं. मला काही एक्सरसाइज करण्याची गरज पडत नाही, याच्यानेच माझे सगळं वजन कमी होऊन जातं. मग नायराच्या पप्पांची सगळं झालं होतं आम्हाला येईपर्यंत, मग ते गेले. मग आम्ही जेवलो आणि विचार केला आईस्क्रीम घेऊन आलेलो, मी आणि नायरा जेवलो. मग मी म्हटलं आता चला आईस्क्रीम खाऊया आणि थोडंसं आराम करूया. पण आईस्क्रीम खाता खाता मला लक्षात आलं, खाल्ल्यानंतर भांडी घासायला कोणी येणार नाही, ते काही तुम्ही माहेरी नाही आलेला आहात की जेणेकरून भांडे सोडून लगेच जाऊन झोपाल. खाने के बाद बर्तन घसना जरुरी आहे. ते बघा एवढेच वांगे आमच्यासाठी ठेवले होते, बाकीचे सगळे भरून दिले होते. तर आम्ही तिघी चौघी होतो घरी, चौघी होतो आम्ही, हां चौघी होतो. मग जेवल्यानंतर मस्त असे भांडे घासले. त्यानंतर विचार केला आता तरी झोपूया, पण नाही, आपलं नशीब किधर भी साथ नहीं देता है भाई, आराम करना अपने नसीब में थोडी है. तर ही मेथी मला आठवण करून दिली तिने, सकाळी मला पण आणलंच ना शोधून, मग आता मला पण साफ कर. म्हटलं ठीक आहे बाई, चला तिचं पण काम आवरून घेते, त्याच्यानंतर मग मी जाऊन आराम करेल. तर बघा आता पुढे तुम्हाला कळेलच. तर मग असं करता करता मग 5 वाजता मी जाऊन थोडंसं आराम करायला पडले. थोड्या वेळ पडले, मी विचार केला आज संध्याकाळी खिचडी बनवूया, कारण की चौघीच होतो आम्ही, त्यामुळे विचार केला चला आज खिचडी बनवूया आणि खिचडीवरच भागूया. पण आमचं एवढं नशीब चांगलं नाही की आमच्याकडून आमच्याकडे एवढे समजदार पण नाहीत की हां एखाद्या दिवशी माणसं नाही आहेत म्हणून चला खिचडीवर भागवून घेऊ. आम्हाला भाकरी ह्या थापाव्याच लागतात. त्या खाण्यासाठी कधी कितीतरी आमच्याकडे अशी कोणती हे नाही आहे की ह्याला स्पेसिफिक पाहिजे. काही व्यक्ती आमच्याकडे असे आहेत ना, त्यांना भाकरी आणि भाकरी आणि चपात्या याच्या व्यतिरिक्त काही लागत नाही. तर आज सासूबाई होत्या, तर एक सासूबाई जरी गेलेली असली, सासरे तर आमचे तुम्हाला माहिती आहे बाहेर गेलेले आहेत. सासूबाईंसाठी भाकरी केली आहे. Bye bye.